swadhyay इयत्ता सहावी, विषय विज्ञान, पाठ चौथा, आपत्ती व्यवस्थापन. प्रश्न पहिला, आपत्कालीन संपर्क दूरध्वनी क्रमांक सांगा. अ. पोलीस नियंत्रण कक्ष शंभर, आ. अग्निशामक यंत्रणा एकशे एक, ई. रुग्णवाहिका एकशे दोन, ई. देश पातळीवरील एकच आपत्कालीन नंबर एकशे आठ किंवा एकशे बारा. प्रश्न दुसरा, तत्काळ काय उपाय कराल? अ. कुत्रा चावला. कुत्र्याने केलेली जखम स्वच्छ व निर्जंतुक पाण्याने धुवावी. पोटॅशियम परमँगनेटच्या पाण्यानेही धुवून घ्यावी. जखमेवर कोरडे कापड ठेवावे. ड्रेसिंगसाठी डॉक्टरकडे न्यावे. अँटीरेबीजचे इंजेक्शन देण्यास सांगावे. आ. खरचटले, रक्तस्राव. रक्तस्राव थांबण्याचा प्रयत्न करावा. जखमी व्यक्तीला आराम पडेल अशा स्थितीत बसवावे. जखम स्वच्छ धुवावी. जखम झालेला भाग हृदयाच्या स्तरापेक्षा उंचावर ठेवावा. जंतुनाशक मलम लावावे. जखम खोल असल्यास डॉक्टरांकडे नेऊन टाके घालावेत. ई. भाजणे किंवा पोळणे. सर्वप्रथम किती प्रमाणात भाजले आहे ते पहावे. किरकोळ भाजले असल्यास भाजलेला भाग थंड पाण्यात बुडवून ठेवावा. व्यक्तीला पिण्यास पाणी द्यावे. निर्जंतुक पाण्याने जखम साफ करावी किंवा जंतुनाशक मलम लावावे. जखम कोरड्या ड्रेसिंगने झाकून ठेवावी. गंभीररित्या भाजलेले असल्यास मानसिक आधार द्यावा आणि शक्यतो लगेच डॉक्टरी इलाज करावा. ई. सर्पदंश. जखम पाण्याने धुवून लगेच जखमेच्या वरच्या बाजूस कापडाने घट्ट बांधावे. सापाचे विष हृदयाकडे अथवा मेंदूकडे पोहोचणार नाही यासाठी असे कापड बांधणे आवश्यक आहे. दंश झालेल्या व्यक्तीस धीर देऊन शक्य तितक्या लगेच डॉक्टरांकडे नेऊन विष उतरायचे इंजेक्शन द्यावे.
उ. उष्माघात. रुग्णास थंड जागी किंवा सावलीत न्यावे. शरीर थंड पाण्याने पुसावे आणि मानेवर, डोक्यावर थंड पाण्याच्या घड्या घालाव्यात. पिण्यास भरपूर पाणी किंवा सरबत द्यावे. शरीर शुष्क होऊ नये यासाठी प्रयत्न करावेत. उलटी किंवा अशक्तपणा आला असेल तर पोटावर उताणे झोपवून मान एका बाजूस करून ठेवावी. प्रश्न तिसरा, असे का घडते? अ. महापूर. एकाच ठिकाणी खूप अतिवृष्टी झाली की नद्या नाले तुडुंब भरून वाहतात. हे पाणी सखील सखल जमिनीवर येते आणि सगळीकडे पूरस्थिती निर्माण होते. शहरांमध्येही पाणी निचरा करण्याची व्यवस्था अपुरी पडल्याने गटारे तुंबतात, पाणी रस्त्यावर पसरून घराघरात घुसते. आ. जंगलांना आग. कोणीतरी निष्काळजीपणे टाकलेली ठिणगी जंगलात वणवा भडकवू शकते. कधीकधी सुक्या फांद्या एकमेकांना घासूनही वणवा भडकू शकतो. जंगलांना अशा रीतीने आग लागते. ई. इमारत कोसळणे किंवा दरडी कोसळणे. भूकंप झाल्याने जमीन कंप पावते. या कंपनामुळे इमारती कोसळू शकतात. बांधकामेही साहित्य निकृष्ट दर्जाचे वापरले तरीही इमारती कोसळू शकते. अतिवृष्टी किंवा ढगफुटीमुळे डोंगर खचतात आणि दरडी कोसळू शकते. ई. वादळ. नैसर्गिकरित्या हवेमध्ये कमी अधिक दाबाचे पट्टे निर्माण होतात. असे झाल्यास हवामानात लगेच बदल होतो. यामुळे वेगाने वारे वाहतात आणि वादळाची निर्मिती होते. उ. भूकंप. भूगर्भात नेहमी हालचाली होत असतात. यामुळे कधीकधी प्रचंड प्रमाणात ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे भूगर्भात भूकंप लाटा निर्माण होतात. त्यांचा परिणाम म्हणजेच भूकवच कंप पावतो. यालाच भूकंप असे म्हणतात. भूकंप भूकंपामुळे जमीन थरथरते, हलते आणि जमिनीला भेगा पडतात.
प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. आपत्ती म्हणजे काय? अचानक उद्भवणाऱ्या संकटांना आणि समस्यांना आपत्ती असे म्हणतात. आ. आपत्तीचे प्रकार कोणते? मानवनिर्मित आपत्ती आणि नैसर्गिक आपत्ती असे आपत्तीचे दोन प्रकार आहेत. ई. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय? आपत्ती येण्याअगोदर आपण आपत्तींना तोंड देण्यासाठी योजना तयार करणे, आपत्ती टाळणे आणि त्यासाठी क्षमता तयार करणे याला आपत्ती व्यवस्थापन असे म्हणतात. ई. आपत्ती व्यवस्थापनाचे मुख्य घटक कोणते? उत्तर, आपत्कालीन नियोजन आणि व्यवस्थापन असे आपत्ती व्यवस्थापनाचे दोन मुख्य घटक आहेत. यात आपत्ती येण्यापूर्वी आणि आपत्ती आल्यास कोणती दक्षता घेणे आवश्यक आहे याचे नियोजन केले जाते. प्रश्न पाचवा, सर्पमित्र असे काम करतात? सर्पमित्र सापांचे रक्षण करतात. जर चुकून साप मानवी वस्तीत शिरला तर लोक भीतीपोटी त्याला ठार मारून पाहतात. अशा ठिकाणी सर्पमित्र जाऊन साप पकडतात. प्रत्यक्षात थोड्याच सापांच्या जाती विषारी आहेत. सर्पमित्रांना सापाची आणि सर्पदंशावरील प्रथम उपचाराची सखोल माहिती असते. ते सापांना पकडून पुन्हा जंगलात किंवा त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देतात. सर्व लोकांना सापाबाबतची माहितीही देतात. नागपंचमीसारख्या सणात तर सापांवर अत्याचारच होतो, तर तेव्हाही सर्पमित्र सापांची गरुड्यांपासून सुटका करतात. प्रश्न सहावा, प्रथमोपचार पेटीत कोणकोणते साहित्य असते त्यांची माहिती घ्या. प्रथमोपचार पेटीत खालील साहित्य असते. O R S packet, iodine, कैची, चिकटपट्टी, बँडेज, कापूस, मलम, थर्मामीटर, रुमाल. प्रश्न सातवा, मानवनिर्मित व निसर्गनिर्मित आपत्ती निवारणासाठी तुम्ही उपाय सुचवा.
आपत्ती उपाययोजना. आग. अग्निशामक यंत्रणाचा वापर करावा. आगीपासून दूर राहावे. अग्निशामक दलाला फोन करावा. अपघातग्रस्त व्यक्तीला ताबडतोब वैद्यकीय मदत द्यावी. इमारत कोसळणे. अग्निशामक दलाला पाचारण करणे. इमारतीच्या दगडमातीखाली गाडल्या गेलेल्या लोकांना बाहेर काढणे. जखमी लोकांना प्रथमोपचार द्यावा. गंभीररित्या जखमी झालेल्या लोकांना त्वरित इस्पितळात पोहोचवावे. अपघात. अपघातग्रस्त व्यक्तीला ताबडतोब वैद्यकीय मदत द्यावी. पोलिसांना बोलवावे. अपघाताच्या ठिकाणी केवळ गर्दी न करता योग्य उपाय करावेत. पूर. पुराचे पाणी फार वाढण्याच्या आधीच तेथील लोकांनी व प्रा आणि प्राण्यांना सुरक्षित जागी हलवावे. हवामान खात्याच्या बातम्यानुसार वर्तन करावे. युद्धे. ज्या ठिकाणी युद्ध होत आहे अशा ठिकाणापासून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. बॉम्बस्फोट. बॉम्बस्फोट झाल्यास त्वरित पोलिसांना कळवावे. सुरक्षित ठिकाणी थांबावे. अपघातग्रस्तांना मदत करावी. भूकंप. भूकंप होत असताना मोकळ्या जागेत जावे. घरात अडकून पडल्यास टेबल, खुर्ची याखाली आसरा घ्यावा. महापूर. महापुराच्या परिस्थितीमध्ये उंच ठिकाणी जाऊन थांबावे. निर्जंतुक केलेले पाणी. वादळ. वादळाच्या परिस्थितीत बाहेर पडू नये. वादळाचे संकेत मिळताच सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. सुनामी. हवामान विभागाकडून मिळणाऱ्या सूचनांचे वेळोवेळी पालन करावे. समुद्रसपाटीपासून उंच ठिकाणी जाऊन थांबावे. दुष्काळ. दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये पाणी काटकसरीने वापरावे. दुष्काळी भागात पाणी पुरवठा करणाऱ्या यंत्रणेशी संपर्क साधावा. दरड कोसळणे. अतिवृष्टी होत असल्यास डोंगराळ ठिकाणी थांबू नये. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.